आज ना आपण छान खमंग रवाळ दाणेदार तूप पाहणार आहोत. आपण लोणी कडवताना लोण्यामध्ये काहीच न वापरता तरी पण आपलं तूप रवाळ खमंग खूप दिवस आहे असं सुगंधित तूप होण्यासाठी काय केलं पाहिजे या व्हिडिओमध्ये मी डिटेल व्हिडिओ सांगितलेला आहे. आणि सोबतच मी तूप करताना आणखीन दोन पदार्थ त्याच साईपासून कसे बनवलेत ते पण या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. कधी कधी काय होतं की लोणी कडवताना त्याच्यामध्ये मीठ किंवा हळद टाकतो आपण ते रवाळ होण्यासाठी, पण ते काहीच टाकायची गरज नाही. ते कसं रवाळ आणि खमंग शेवटपर्यंत रवाळ राहण्यासाठी काय केलं पाहिजे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. आता पहिली गोष्ट, आपण विरजण लावताना एकतर स्टीलचं भांडं घ्यायचं, नाहीतर मग काचेचं किंवा चिनी मातीचं असं भांडं घ्यायचं, इतर मेटलचं भांडं घ्यायचं नाही. आता इथं मी का स्टीलचा तांब्या घेतलेला आहे आणि ताक घेतलेला आहे. ताकाऐवजी तुम्ही दही घेऊ शकता, पण ताक थोडंसं पातळ असतं आणि आंबटही असतं, त्यामुळे विरजण आपलं छान लागतं. दही थोडंसं घट्टसर असतं, चांगलं बऱ्यापैकी मिक्स होत नाही, आज टाकलं तरी चालतं, पण ताकाने लवकर दूध विरजलं जातं, साई विरजली जाते. आता इथं माझे दोन दिवसाची साई आहे, तर मी या तांब्यामध्ये अगोदर टाक ताक टाकलेलं आहे, पूर्ण साई टाकली आणि चांगलं हलवून घेतलेलं आहे. कोणी कोणी काय करतं, साई अगोदर साठवतं आणि मग शेवटी करायच्या आदल्या दिवशी त्याच्यामध्ये विरजण टाकतं. तसं न करता तोपर्यंत आपल्या साईला एक उग्रवास येऊ शकतो, त्यामुळे सुरुवातीपासूनच साईमध्ये विरजण टाकत चालायचं. आणि हे असे माझ्या आठ दिवसाची साई साचलेली आहे. मोठं एका भांड्यात तुम्ही साठवू शकता, पण हे थोड्या थोड्या प्रमाणात करत असते, पण हे दाखवण्यासाठी मी एकदमच साठवून ठेवलेलं आहे. तर ही माझी साई अशी मी साठवून ठेवलेली आहे, विरजण लावलेलं आहे अगोदरच, आणि ते चांगलं प्रत्येक वेळेस साई टाकताना हलवत गेलेलं आहे त्यामुळं. आणि साई टाकताना थोडंसं दूधही त्याच्यामध्ये जाऊ द्यायचं, म्हणजे छान ओलसर असं राहतं आणि आपल्याला त्याचं लोणी करताना चांगलं इतर परत पाणी टाकायची गरज पडत नाही. त्याच्यातल्या दह्यानंच ते छान हलवलं जातं आणि लोण लोणी छान निघलं जातं. आता सगळं आपण एका पातेल्यामध्ये करून टाकून घेऊयात. आता इथं मी मिक्सरचा वापर नाही करणार, हातानेच लोणी काढणार आहे. पण त्यासाठी काय करायचं, हे सगळे तिन्ही भांडे मी फ्रीजमधून पाच मिनटं अगोदर काढून ठेवलेले आहेत आणि परत लागल तसं मी थंड पाण्याचा वापर करणार आहे. जेवढं थंड पाणी वापरताल रवीनं हलवताना त्या तो त्यामुळे छान असं लोणी घट्टसर लोणी निघलं जातं. जर कोमट पाणी असेल तर असं लोणी थोडंसं पातळ पातळ असं निघतं आणि ते आपल्याला काढता येत नाही. आणि जेवढं तुम्ही थंड पाणी वापरताल, तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पटकन होतं, पण इथं मी रवीनं करून दाखवायले तुम्हाला. अगोदर चांगलं साई हलवून घ्यायची चमच्यानी आणि इथं माझं एकदम थंड पाणी आहे, मी थोडं थोडं टाकत हे हलवणार आहे. अगोदर चमच्यानं सगळी साई बारीक करून घेणार आहे आणि मग रवीनं ते हलवून घेणार आहे. जेवढा फक्त इथं काय होतं, रवीनं करताना थोडेसे कष्ट पडतात, मिक्सरमध्ये पटकन होतं.
पण या पद्धतीनं केल्यामुळं काय होतं, जे आपलं ताक खाली राहतं ते एक छान घट्टसर असं राहतं आणि मिक्सरवर केल्यामुळं त्याच्यातलं सगळं लोणी निघतं आणि त्या ताकाचं एकदम पाणी राहतं. मग त्याचा वापर आपण पिण्यासाठी करू शकत नाही. ह्याचा एक घट्टसर ताकाचा आपण इतर पदार्थही त्याच्यापासून करू शकतो. चमच्यानं हलवून घेतल्यानंतर आता रवीनं हलवूयात. हे निघालेलं ताक मुलं खूप आवडीनं पितात आणि ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असल्यामुळं त्याचं ताकही छान होतं. बाहेर जर ठेवलं तर ते वास येतो त्याचा, मग बाहेर नाही ठेवायचं. जसं विरजण लावले तस त्या प दिवसापासून फ्रीजमध्येच ठेवायचं, म्हणजे ते ताक आपल्याला पिण्यात येतं, इतर पदार्थ पण करता येतो. आता बघा इथं छान आपलं घट्टसर असं लोणी निघालेलं आहे. एखाद्या झाऱ्याच्या साह्यानं सगळं लोणी काढून घ्यायचं आणि खाली ताक शिल्लक राह राहते. आता हे लोणी आपल्याला दोनदा धुवून घ्यायचं आहे. दोनदा धुतल्यामुळे काय होतं, त्याचा एक उग्र वास असतो तो निघून जातो आणि तूप कडवल्यानंतर खमंग असा वास येतो आणि तूपही आपलं एकदम आयुर्वेदिक असं छान असं तयार होतं. आणि या तुपाचा वापर आपण औषध म्हणा, कोणी कोणी त्याच्यात मिक्स करून खातं, त्यासाठीसुद्धा हा अशा पद्धतीनं तूप केलेलं खूप छान खमंग चविष्ट सुगंधित तूप बनतं, रवाळ बनतं. असं लोणी धुवून घ्यायचं आहे चांगलं आणि खाली पाणी राहिलेलं ते फेकून द्यायचं आहे. आता हे लोणी आपण कडवायला ठेवूयात. एकदम मीडियम गॅसवर कड कडवायला ठेवायचं आहे, फास्ट गॅसवर ठेवायचं नाही. यानं काय होतं, गॅ लोणी वितळलं जातं, तूपही होतं, पण ते तूप एकदम असं मऊसर पडतं शेवटी शेवटी. जर मीडियम गॅसवर असं हे कडवायला ठेवलं आणि सतत हलवलं तर याचं तूप रवाळ बनलं जातं. शेवटपर्यंत हलवायचं थोडं थोडं आणि उतूही जात नाही. चांगलं असं पाच पाच मिनटाला हलवायचं, उतू जात नाही आणि र लोणी रवाळ व्हायला मदत होते. याच्यामध्ये मीठ हळद टाकायची गरज पडत नाही, फक्त हलवण्यामुळंच आपलं लोणी रवाळ होतं. आता मी निघालेलं ताक आता याचा दुसरा पदार्थ बनवणार आहे. ताक आवडत असेल तर प्यायचं, नाहीतर त्याचं असं गरम करायला ठेवायचं ताक, त्याचं पनीर मस्त असं छान होतं तयार, बऱ्यापैकी पनीर निघतं. आता हे त्याच्यामध्ये तुळशीचं पान टाकून ठेवलेलं आहे. तुपामध्ये कडवताना थोडं मॉइश्चर आहे तोपर्यंतच पानं टाकायचे, त्याच्याबरोबर ते पानं शिजले जातात आणि कडक होतात, मॉइश्चर राहत नाही. आता इथं बघा हे ताक आपलं गरम करायला ठेवल्या ठेवल्यामुळं परीन पनीर निघायला लागलेलं आहे. हे असं पनीर छान बघा, पाणी एकीकडं आणि पनीर एकीकडे झालेलं आहे. दुसरा पदार्थ म्हणजे हे असा आपला पनीरचा तयार होतो. आता हे तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये चांगलं बांधूनही त्याचं सेट करून पनीर करू शकता, किंवा असं पनीर असंही या पनीरचाही वापर तुम्ही पनीर भुर्जी किंवा कलाकंद करण्यासाठी वापरू शकता. जर तुम्हाला प पालक पनीर अशा पद्धतीच्या भाज्या करायच्या असतील तर बांधून कपड्यात त्याचं सेट करून गोळा असं तयार करू शकता. आता इथं बघा हलवून हलवून मी असं तूप छान कडवून घेतलेलं आहे. तुपाच्या खाली जे तळ थोडासा लालसर होऊ द्यायचा, म्हणजे सगळं मॉइश्चर गेलं असं होतं. आणि बंद करून तसंच गॅसवर ठेवायचं आहे गरम, म्हणजे सगळंच मॉइश्चर निघून जातं. आता बघा हे पनीर असं तूप करता करताच मी पनीर पण करायला घेतलेलं आहे. दोन पदार्थ एकदाच तयार व्हायला लागलेले आहेत एकाच साईपासून. तर बघा हे असं याची पनीर भुर्जी करू शकता, पण मी इथं तुम्हाला गोडाचा पदार्थ याचा करून दाखवणार आहे. सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे, त्याच्यातलं मॉइश्चर सगळं काढून टाकायचं आणि सगळं पाणी खाली निघालेलं ते फेकून द्यायचं, त्याचा वापर नाही करायचा, कारण आपण साई बऱ्या बराच दिवस ठेवलेली असते. पनीर मात्र छान असं निघालेलं आहे, चांगला गोळा असा निघालेला आहे. तेवढ्या साईमध्ये माझा आठ ते नऊ दिवसाची साई होती ती, त्याच्यामध्ये बघा किती पनीर असं निघालेलं आहे. कोणी कोणी फेकून देतं ते ताक, तर ते न फेकून देता असं पनीर करायचं. आता छान असं आपलं त्याच्यातलं तुळशीचं पान पण चांगलं कडक झालेलं आहे. तर आता आपण हे गाळून घेऊयात आणि गाळून घेतल्या सगळं गाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये ती बेरी पण बघा थोडीशी धुतल्यामुळं कमी निघालेली आहे. सगळी बे बेरी गाळून घ्यायची, मध्ये जाऊ द्यायचं नाही, मग ते तूप टिकणार नाही. आणि चांगलं गाळल्यानंतर लगेच टोपण लावायचं नाही, कोमट झाल्यानंतर कोमट असताना टोपण लावायचं. आता इथं बघा हे माझं जुनं तूप आहे पहिलं, ते पण बघा खूप दिवसाचं आहे तरी पण रवाळ आहे, मऊ पडलेलं नाही. आता हे आपलं ताजं तूप अगोदर शिळं वापरायला घ्यायचं आणि ताजं तूप ठेवून द्यायचं. तूप साठवताना शक्यतो काचेची भरणी वापरायची नाही, कारण आपण सतत तूप घेतो आणि ते त्याला एक बाहेरून तेलकटपणा आलेला असतो, कधी कधी निसटण्याची शक्यता असते. ठेवल्यावर चांगलंच आहे, पण लहान मुलं कधी हाताळतात, त्यामुळं तुपाची भरणी पडू शकते. त्यामुळं असंच छान असं स्टीलच्या एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, हवाबंद डब्यामध्ये, लूज टोपणाच्या नाही. आणि बघा किती छान रवाळ दुसऱ्या दिवशी तयार झालेलं तूप आहे हे थंड झाल्यानंतर. आता आपण बनवलेल्या पनीरचा तिसरा पदार्थ पाहूयात गोडाचा. तर इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपल्याला आटवायचं आहे अगोदर. आणि हे पनीर निघालेलं आहे ते एका वाटीत काढून घेऊयात आपण. लगेच तिसरा पदार्थ आपला तयार होतो. एका साईपासून बघा असे पदार्थ होतात. चांगला वापरही सगळ्या गोष्टीचा केला जातो. आणि बघा इथं एक वाटी असं पनीर माझं तयार झालेलं आहे. हे सेट करून तुम्ही याचे चक्का असा तयार करू शकता, पण मी इथं असंच वापरणार आहे. मला पनीर कलाकंद करायचं आहे आणि हे दूध आटवून द्यायचं आहे पाच दहा मिनटं चांगलं आटू दिल्यामुळं छान असं खव्याचा खव्याची चव येते आपल्या पनीर कलाकंदला. चांगलं आटलं आहे, आता दहा मिनटं झाले, त्याच्यात साखर टाकायची आवडीनुसार, परत हलवायचं आहे. साखर टाकल्यानंतर वेलची पूड थोडीशी टाकायची आणि एक ते दोन चमचे असं तूप टाकायचं. छान असं त्याला टेक्स्चर येतं आपल्या कलाकंदला. आणि हे सगळं आटू द्यायचं थोडंसं अर्धं होईपर्यंत.
गॅसवर ठेवायचं, मीडियम गॅसवर, आणि आटल्यावर नंतर त्याच्यामध्ये हे पनीर टाकायचं आहे. लगेच दुधात टाकायचं नाही, मग दूध लगेच फुटू शकतं, त्यामुळं दूध थोडंसं आटू द्यायचं आणि मग हे पनीर त्याच्यामध्ये टाकायचं आणि सगळं याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मी एक चमचा तुपाचा, त्याच तुपाचा त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. बघा सगळं त्याच्यातलं मॉइश्चर हळूहळू कमी झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये तूप लावून घेऊयात आणि त्याच्यामध्ये हे ओतून घेऊयात. आपल्याला एक वड्या करायच्या आहेत कलाकंदच्या, त्यामुळे हे सगळं टाकून त्याच्यावर थोडेसे पिस्त्याचे काप टाकायचे आणि थोडंसं फ्रीजमध्ये एक दोन घंट्यासाठी सेट करायला ठेवायचं. मग छान अशा वड्या तयार होतात. तिसराही पदार्थ आपला छान झालेला आहे. मुलं खूप आवडीनं हे खातात. मार्केट म्हणजे दुकानातून आणताना हा पदार्थ खूप महागाचा विकला जातो, तो पण आपला तयार झालेला आहे त्याच साईमध्ये. तर असे प्रत्येक गोष्टी जर आपण करत थोडंसं विचार केला तर अशा गोष्टी तयार होतात. अशा पद्धतीनं आपल्या तीन वस्तू तयार झालेल्या आहेत त्याच साईमध्ये, एक तूप, दुसरं पनीर आणि हे तिसरं पनीर कलाकंद. अशा पद्धतीनं करायचं. थोडीशी थोडे दिवस साई साठवायची आणि असं होऊन जातं सगळं. आणि सगळ्याच गोष्टी आवडतात मुलांना. पनीरची भाजी होते किंवा असे कलाकंद स्वीट वस्तू होतात, पदार्थ होतात. अशा पद्धतीनं बघा छान असं कलाकंद आपलं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.